तालुक्यातील कोठोडा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून तालुका कृषी अधिकारी अनिलजी वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली खरीप हंगाम पूर्वतयारी व राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन पिकाचे उत्पादनाकरिता वाढ व मूल्य साखळी विकास योजना सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत कोठोडा या गावाची निवड करण्यात आली असून गावामध्ये शंभर हेक्टरवर सोयाबीन पिकाची दहा वर्षाआतील वाणाची लागवड करून सोयाबीन पिकाचे उत्पन्न घेऊन त्यांचे मूल्यवर्धन करावयाचे असल्याचे कृषी विभागातर्फे सांगण्यात आलेले आहे. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी यांनी महाडीबीटी पोर्टल सोयाबीन पीक प्रात्यक्षिक या सदराखाली सेतू सी एस सी किंवा आपल्या मोबाईलद्वारे आपले अर्ज ऑनलाईन करावे असे आवाहन कृषी सहाय्यक पी यू लाडके यांनी केले. तसेच Maharashtra ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग नडेफ खत निर्मित टाके, गांडूळ खत निर्मिती या योजनेची माहिती देऊन जास्तीत जास्त शेतकरी यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आवाहन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला सरपंच राजेंद्र चोपडे, उपसरपंच वाघताई, ग्रामसेवक किटे, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील तसेच गावातील शेतकरी, बचत गट महिला उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.